या कढईमध्ये केलेल्या नानकटाई बघा कसल्या खुसखुशीत झाल्यात आणि आतून बघा किती छान रंगावर भाजल्या गेल्यात, मस्त शेड्स आलेत, हो की नाही? तर आज आपण घरच्या घरी बिना ओव्हन खुसखुशीत नानकटाई बिस्किट्स करतोय. तुम्हाला ओव्हनमध्ये करायचे असतील तरीही सांगणारच आहे, पण कढईतसुद्धा खूप छान करता येतात. मी ह्या कढईमध्येच केल्यात, पण मार्केटपेक्षा एकदम भारी झालात. एकदम अचूक प्रमाण, अचूक टायमिंग आणि परफेक्ट रेसिपी सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक जरूर करा. चला करूया खुसखुशीत नानकटाई.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत तुमच्या माझ्या सगळ्यांच्या आवडीची एकदम खुसखुशीत बाजारामध्ये मिळते तशी अवनचा वापर न करता नानकटाई. तर बरंच एक्सप्लेनेशन झालेलं आहे की आपण काय करणार आहोत. खरं तर करायला खूप सोपी आहे नानकटाई. ही खरं तर अवनमध्ये केली जाते किंवा भट्टीमध्ये, म्हणजे जे बेकरीज असतात त्यांच्याकडे मोठे मोठे अवन्स असतात त्यामध्ये केली जाते. आज आपण घरच्या घरी कढईमध्ये करणार आहोत. अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे आणि तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचनची खासियत म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी, जे तुम्ही पहिल्या प्रयत्नात सुद्धा करू शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर नानकटाई ही दोन भागांमध्ये त्याचं जे पीठ आहे ते तयार केलं जातं. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर इथं मी सगळं साहित्य या कपने मोजून घेतलं आहे. आपल्याला लागणार आहे 1 कप साजूक तूप, 2 कप पिठी साखर, 2 कप मैदा, 1 कप बेसन, पाव कप बारीक रवा, पाव कप कस्टर्ड पावडर किंवा मिल्क पावडर घेऊ शकता, 1 टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा आणि अर्धा टीस्पून मीठ. तर पहिल्यांदा आपल्याला याचं जे तुपाचं मिश्रण आहे ते करून घ्यायचं आहे. एक मिक्सिंग बोल घेतला आहे, त्यामध्ये हे तूप काढायचं. आता तुम्हाला तूप मी बघतीये तर असं सेमी थिक घेतलं आहे बरं का, पातळ करून तूप घ्यायचं नाही. मोजताना पण असंच मोजायचं आणि पातळ न करता घ्यायचं. तुम्ही तुपाऐवजी डालडा वापरला तरी चालेल. मार्केटमध्ये जी नानकटाई मिळते ना त्यामध्ये तर मार्गारीन वापरलं जातं. तर आता यामध्ये घालायची आहे पिठी साखर, याला मिक्स करूयात. आता हे सुरुवातीला घट्ट दिसतंय, पण जसजसं आपण याला हलवत जातो तुपाला आपल्या हाताची उष्णता मिळते आणि त्यामुळं तुपाला असं तूप पातळ होऊन हे मिश्रण छान असं हलकं फुलकं होतं. आणि मग काय करायचं आपल्याला, हे असं मिसळून घेतलं की त्यानंतर एक 3 ते 4 मिनिटं किंवा जास्तीत जास्त एक 5 ते 6 मिनिटं याचा रंग असा पांढरट होईपर्यंत हे मिश्रण असं छान हलकं फुलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं. तर बघा आपण याला मिसळलंय, आता याला हाताने चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर बघा याला मी चांगलं मिक्स केलं आहे. आता हे किती वेळ फेटायचं तुम्हाला पांढरट होईपर्यंत वगैरे ठीक आहे सांगते. आता इथं मी थोडं मिश्रण घेतलं आहे, एका वाटीत पाणी घेतलं आहे, यामध्ये हे मिश्रण टाकू.
तर हे बघा, हे आता पाण्याच्या तळाशी जाऊन बसलं, याचा अर्थ हे अजून हलकं फुलकं झालेलं नाही. आता आपल्याला याला एक 5 मिनिटं तरी हाताने फेटायचं, याचा रंग असा पांढरट येतो आणि मग पुन्हा पाण्यात टाकायचं. जर ते पाण्यावर तरंगलं याचा अर्थ आपलं मिश्रण तयार झालं. तर याला मी आता चांगलं एक 4-5 मिनिटं हाताने फेटून घेते. तुमच्याकडे जर तो आपला बीटर असतो ना तो वापरला तरी चालेल, किंवा हँड विस्कर असला, इलेक्ट्रिक विस्कर असतो ना ताक घुसळण्याचा, तो वापरला तरी चालेल. चला मी आता हातानेच चालू करते. तर याला मी हातानेच 4-5 मिनिटं फेटून घेतलं. आता तुम्ही बघाल आधीचा रंग पिवळा होता, आता पांढरट झालाय आणि हे मिश्रण बघा किती हलकं दिसतंय, थोडंसं साईजने पण वाढल्यासारखं दिसतं. आता एकदा पाण्याची टेस्ट करू. तर हे मिश्रण घ्यायचं, पाण्यामध्ये टाकायचं. हे बघा खाली जाताना पटकन वर येतं, याचा अर्थ ते आता हलकं झालंय. अगदीच तुम्हाला वाटलं मिश्रण खालीच राहतंय तर काळजी करू नका, एक 5-7 मिनिटं हाताने फेटलं तरी चालते. आणि जर तुम्ही इलेक्ट्रिक जो बीटर असतो तो वापरताय तर अगदी 2 मिनिटंसुद्धा पुरेशी होतात. जास्त फेटू नका, नाहीतर हे तूप रिलीज होऊन ते तूप आणि साखर पाणीच पाणी सुटू शकतं. तर आता हे तयार झालंय, पुढची प्रोसेस करू. आता हे सगळे कोरडे जिन्नस मी घेतले, परातीवर चाळणी ठेवली आहे, त्यामध्ये हे सगळे कोरडे जिन्नस काढायचे. मैदा, बेसन, बारीक रवा, कस्टर्ड पावडर, याऐवजी तुम्ही मिल्क पावडरही वापरू शकता किंवा काहीच नाही घातलं तरी चालेल. त्याचबरोबर बेकिंग पावडर, मीठ आणि खाण्याचा सोडा, हे सगळं एकत्र चाळणीत घ्यायचं आणि चाळून घ्यायचं. चाळून घेतल्याने काय होतं, यातला सोडा, बेकिंग पावडर सगळं चांगलं एकजीव होणार. तुम्हाला जर वेगवेगळे फ्लेवर्स हवे असतील तर कस्टर्ड पावडर तुम्ही ज्या फ्लेवरची घ्याल त्या पद्धतीने तुम्ही फ्लेवर चेंज करू शकता. मँगो फ्लेवर, स्ट्रॉबेरी फ्लेवर अशा वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये कस्टर्ड पावडर येतात. आणि जर तुम्ही मिल्क पावडर वापरताय आणि फ्लेवर द्यायचा असेल तर ते इसेन्स मिळतात, त्याचा चमचाभर इसेन्स तुम्ही वापरू शकता. तर हे बघा आपण याला चांगलं चाळून घेतलं आहे. पुन्हा एकदा हाताने मिक्स करून घेऊया. तर याला आपण मिक्स करून घेतलं. आता हे ओले जिन्नस आहेत ते यामध्ये घालायचे, किंवा तुम्ही उलटं करू शकता, कोरडे जिन्नस या बाउलमध्ये घालून मिसळू शकता, जसं तुम्हाला पाहिजे तसं. तर या दोन्हीलाही एकत्र केलं. आता याला मिसळून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, कणिक मळतो तसं याला दाबून दाबून मळायचं नाही, नाहीतर याच्यातनं तूप सुटतं आणि याला हे अजिबात चांगलं होणार नाही. त्यामुळं फक्त काय करायचं आपल्याला, याला हलक्या हाताने कंबाईन करायचं आहे. म्हणजे कणकेसारखा गोळा हवा, पण मळून न करता हलक्या हाताने एकत्र करायचं. कुठेही आपल्याला दूध किंवा पाण्याचा वापर करायचा नाही. तर हे बघा याला मी कंबाईन करून घेतलं आहे. तुम्हाला जर अगदीच वाटलं की मिश्रण खूपच कोरडं आहे आणि ह्याला बाइंडिंगच येत नाही आहे, तर अगदी थोडंसं तूप वाढवा, जसं लागेल तसं वाढवा, एकदमच जास्त वाढवू नका. तर आता ह्याला छान बाइंडिंग आलं आहे. आपला पेढा कसा असतो तसं हे मिश्रण तयार झालं आहे. आता याच्या नानकटाई करून घेऊ. तर तुम्हाला जर चौकोनी आकार हवा असेल तर तसा आकार द्या, मोल्डमधून करायचं असेल तर तसं केलं तरी चालेल. मी इथं गोल छोट्या छोट्या नानकटाई करून घेणार आहे. हे बघा या पद्धतीने. आता या नानकटाई ज्या आहेत तुम्हाला साईज हवी तशी करा, फक्त याची जाडी आहे ना खूप जास्तही ठेवायची नाही.
आता इथं मी एक बेकिंग प्लेट घेतलेली आहे किंवा तुम्ही ट्रे एखादं घरातलं ताट घेऊ शकता. त्याला मी बटर पेपर लावून घेतला आहे, तुम्ही तूप लावून घेतलं तरी चालेल. मग अशा वेळी ती प्लेट थोडीशी जाड असावी. आता यावर या नानकटाई करून ठेवूया. इथं मी ना फक्त काय करते, थोडेसे पिस्ते आहेत माझ्याकडे किसलेले, ते मी मधोमध लावते, म्हणजे नानकटाई छान दिसेल. नाही लावले तरी चालतील किंवा याऐवजी काजू बदाम लावला तरी चालेल. तर एक करून घेतली. उरलेल्या नानकटाई अशाच करायच्यात आणि नानकटाई केल्यावर अशा छान फुलून येतात, त्यामुळं जरासं अंतर ठेवायचं या पद्धतीने. तर सगळ्या नानकटाई अशाच करून घेऊ. तर एक प्लेट मी करून घेतलेली आहे. आता हे करायला घेण्याच्या 5 मिनिट आधी मी काय केलं, इथं कढई घेतली आहे, तिच्यात मीठ टाकायचं किंवा अशीच ठेवली तरी चालेल. तिच्या आतमध्ये एक कढी ठेवलेली आहे आणि एक 5 मिनिट कढई तापवून घेतली. कढई आधीच तापलेली असणं गरजेचं आहे. यामध्ये ही ताटली ठेवायची, फक्त लक्षात घ्या खाली काहीतरी उंच ठेवा, नाहीतर मग नानकटाई खालून करपू शकतात. आता याच्यावर घट्ट झाकण लावायचं, गॅस एकदम कमी करायचा आणि याला 15 ते 20 मिनिटं बेक होऊन द्यायचं. आता हा जो बेकिंग टाईम जो आहे तो तुम्ही नानकटाई किती लहान मोठी करताय त्यावर अवलंबून आहे. म्हणजे एक वेळ तुम्ही थोडी पसरट केली तर लवकर बेक होतात, पण अशी खूप जाड ठेवली किंवा पेढ्यासारखी गोल तशीच ठेवली तर वेळ थोडासा जास्त घेऊ शकते. आणि जर तुम्ही अव्हनमध्ये करताय तर अव्हन 5 मिनिट प्रीहीट करून घ्या आणि त्यानंतर 170 डिग्री सेल्सिअसवर त्याला साधारण एक 12 ते 15 मिनिटांसाठी बेक करा. आता मी कढईमध्ये ठेवलं आहे, त्यामुळं याला मी आता गॅस एकदम कमी केला आहे, 15 मिनिटं बेक करू. तर साधारण एक 20 मिनिट मी याला बेक करायला ठेवलं होतं आणि मी गॅस बंद केला आहे कारण या झालेल्या आहेत. तर तुम्हाला उघडून दाखवते. आता बघा साईज याची मोठी झाली, याच्यावर असे बारीक बारीक क्रॅक्स आलेले आहेत, याचा अर्थ नानकटाई खुसखुशीत झाली आहे. आणि तुम्ही साईज बघाल ना तर हे बघा, बरीच म्हणजे ही आत्ता सध्या जी दिसतीये ना त्यापेक्षा 70% ही मोठी होते. आणि हे आता खूप गरम आहे. ओळखायचं कसं की या तयार झाल्यात, एकतर ह्या थोड्याशा कडक होतात आणि ज्यावेळी आपण असं बोटाने हलक्या हाताने करतो ना तर हे पीठ असं खूप चिकटून येत नाही. ओल्या असतील ना तर एकदम एवढं मोठं पीठ चिकटून येतं. इथं आपण बघतोय तर पीठ असं हलकंसं चिकटतंय कारण आत्ता गरम आहेत. गार झाल्या की ह्या छान फर्म होतील. आणि एकदा आपण चेक करू की खालून कशा बेक झालेल्या आहेत. गरम आहे आत्ता हे खूप आणि तुम्ही बघाल तर हे बघा असा छान ब्राऊन कलर आलेला आहे याला. तुम्ही अगदीच वाटलं तर यापेक्षा कमी थोड्याशा तांबूस काढल्या तरी पण चालतील. तर या बेक झालेल्या आहेत, यांना मी काढून घेणार. संपूर्ण गार झाल्यावर मग त्याला मी काढून घेणार आणि तोपर्यंत मी इथं दुसरी प्लेट तयार करून घेतलेली आहे, आपण ती बेक करून घेऊयात. तर अशा प्रकारे आज आपण इथं ह्या खुसखुशीत अशा नानकटाई तयार केल्या. या पूर्ण गार होऊन द्यायच्या बरं का, म्हणजे आता गरम गरम असताना आपण हात पण नाही लावू शकत, नाही तर त्या तुटतात. गार होऊन द्यायच्या आणि मग त्याला काढून ठेवायचं.
आणि गार झाल्या की मग हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या. महिनाभर काय त्याच्यापेक्षा जास्त दिवस टिकतात, त्याला वास वगैरे येत नाही, कारण कुठेच आपण पाण्याचा वापर केलेला नाही किंवा दूध वापरलेलं नाही. आणि आपण जे प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणामध्ये 35 ते 40 मध्यम आकाराच्या, आत्ता आपण जी साईज बघतोय ना तेवढ्या 35 ते 40 नानकटाई तयार होतात. अजून तुम्ही मोठ्या कराल तर कमी होतील किंवा अजून लहान कराल तर जास्त होतील. तर अशा प्रकारे आज आपण इथं कढाईमध्येच नानकटाई कशा करायच्या ते बघितलं. यातली एक नानकटाई मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा कसली खुसखुशीत झालेली आहे, आतलं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, उत्तम आलेलं आहे आणि अशी जिभेवर ठेवताच विरघळते, इतकी मस्त होते. तर अशा प्रकारे इथं आपण ही रेसिपी बघितली. प्रमाण अचूक वापरा, एकदम परफेक्ट होतात. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.